रामकृष्ण हरी मंडळी, सध्या पंढरीची वारी सुरू आहे. माऊलींचा पालखी सोहळा हा मार्गस्थ आहे आणि आज माळशिरस मुक्कामी ज्ञानोबा माऊलींची पालखी मुक्कामी आहे आणि या निमित्त माळशिरसमधील पिसे कुटुंब हे दरवर्षी पाण्याची सेवा करत असतं. आता तुम्ही बघू शकता, 1 किलोमीटरपर्यंत रांगा लागलेत टँकरच्या. ज्या माऊलींच्या पालखीमध्ये टँकर आहेत त्या टँकर सगळे भरून देण्याचं जी सेवा आहे हे पिसे कुटुंब करत आहेत. आपल्यासोबत पिसे कुटुंब आहेत बोलण्यासाठी, तसेच या पालखीमधील जे टँकरचे चालक आहेत ते सुद्धा आहेत. आपण त्यांचा अनुभव हे सगळं विचारूया. कॅमेरामॅनला विनंती करतो की सगळा परिसर दाखवा. इकडं 1 किलोमीटरपर्यंत रांग लागली टँकरचे आणि या बाजूला रांग लागलेली आहे. आपण यांना विचारूया. नमस्कार, काय सांगाल आता ज्ञानोबा माऊलींची पालखी माळशिरसमध्ये आले आणि जे माऊलींच्या पालखीमध्ये जे टँकर आहेत त्या टँकरमध्ये पाण्याची सेवा तुम्ही करताय.
आज माळशिरस तालुक्यामध्ये माऊलीचं आगमन झालेलं आहे, त्याचं आम्ही सहर्ष स्वागत करत आहे. त्या निमित्ताने आमच्या हातून एक सेवा घडावी ह्या उद्देशानं आमच्या येथे पाणी पिण्यासाठी जे टँकर येतात त्याचं भरून देण्याचं काम आम्ही चांगल्या पद्धतीने करत आहोत आणि इथून पुढेही करणार आहोत. माझं गाव मोठेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. त्या ठिकाणी माझी एक 5 परूस अशी विहीर आहे. त्या विहिरीतील पाणी मी टँकरला देत आहे. एक सेवा घडावी म्हणून ह्या निमित्तानं मी तो प्रयत्न करत आहे आणि इथून पुढेही करणार आहे.
काय सांगाल आता काय भावना आहेत नेमक्या? म्हणजे अनेक जण सेवा करतायत, कुणी अन्नाच्या रूपात सेवा करतं, कुणी पाण्याच्या रूपात, कुणी आपण म्हणजे वारकऱ्यांचं पाय दाबणे, अशा प्रकारे अनेक प्रकारे सेवा करतात. तुम्ही पाण्याच्या रूपात सेवा करताय, काय भावना आहेत?
आमच्या भावना इतकेच आहेत की कुठं तर आपली सेवा घडावी आणि त्या पाण्याच्या स्वरूपात लोकांची तहान, पाणी म्हणजे हे एक तहान ही केले जाते, त्याच्यासाठी त्या सेवेतून त्या तहान भागवली जाते आणि त्याचं श्रेय ही मिळावं ह्यासाठी आम्ही सेवा करत आहे.
काय आता तुमच्याकडे पाण्याचा सोर्स, तुमच्याकडे विहीर आहे, तुम्ही व्यवसाय काय करता याबद्दल?
माझा पोल्ट्री फार्मचा व्यवसाय आहे, गोट पालन आहे आणि माझं एक छोटंसं पशुखाद्याचं दुकान आहे. त्यात व्यवसायातून मी एक ही सेवा करण्याची एक मला संधी मिळते, ह्याच्यातच मी चांगलं खुश आहे.
काय भावना आहेत तुमच्या? आज तुम्ही पाण्याची सेवा करताय माऊली.
अहो, पाणी इतकं पुण्य कुठंच नाही. आम्ही पाणी दरवर्षी मुलांना पण सांगते, ह्यांना पण सांगते. अगोदर उद्या पालखी यायची म्हणताना आज तयारी करा, तुम्ही पाईपलाईन करा, बघा पाणी द्या. पाणी दिल्याने चांगलंच असते आणि त्या ह्याच्यामुळे आम्हाला काहीच कमी नाही, तरी खूप चांगलं आहे आमचं. हो.
तर बघू शकता, आपण सध्या माळशिरसमध्ये आहे आणि माळशिरसमध्ये माऊलींची पालखी आलेली आहे आणि या निमित्त जी पाण्याची सेवा आहे हे पिसे कुटुंब माळशिरसमध्ये दरवर्षीप्रमाणे करत आणि इथून पुढेही त्यांनी सांगितल्याप्रमाणे करत राहणार आहे. धन्यवाद.